दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ
गुरुदेवा गुरुदेवा वंदिल चरणी गुरुदेवा.
गुरुदेवा गुरुदेवा वंदिल चरणी गुरुदेवा.
गुरुदेवा गुरुदेवा नित्य घडो दे तुझी सेवा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 ब्रह्मा विष्णू महेश्वरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अत्रिनंदन दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अत्रिनंदन दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
Shripad Vallabh Digambara.
Digambara Digambara.
Digambara Digambara.
Shri अनंत कोटी ब्रह्मांड.
Shri Gurudev.
आता कुठं चालले?
या ठिकाणी एका शेतकऱ्याला अध्याय माहिती आहे का? शेतकऱ्याला एका पीक कापायला लावलं, उभं पीक, आणि त्याला भरपूर पीक होतं. त्या मला वाटतं ज्वारी असेल किंवा ज्वारीच असेल कदाचित. आणि ती पीक कापायला लावलं तर त्या शेतकरी एवढा महाराजांचा प्रिय भक्त होता की तो महाराजांची आज्ञा प्रत्येक मानायचा आणि त्यानं महाराजांच्या आज्ञेवरून ते पीक कापलं. सगळे लोक म्हणायला लागले ते कोहळा झाला का, एवढं चांगलं पीक कापायला लागलायस. तर त्याचा निश्चय ठाम होता महाराजांच्यावर आणि महाराजांच्यावर पूर्ण भक्ती होती. त्यानं मागचा पुढचा विचार केला नाही. घरातली सुद्धा वरडायला लागली त्याच्या, पण ती घरातलं कोणाचं ऐकलं नाही आणि त्यानं ते शेत कापलं. आणि त्याच वर्षी नदीला पूर आला, महापूर आला आणि महापुरानं सगळ्यांची पिकं नासधूस झाली, सगळी पिकं वाहून गेली. आणि मात्र ह्या शेतकऱ्याचं पीक जे कापलेलं होतं ते परत फुटलं आणि दोन दोन कणसाच्या वाटणीचं पाच पाच दहा दहा कणसाशी त्या ज्वारीला लागली आणि एक पट नाही तर 10 पट त्याला त्याचं फळ मिळालं, ती कणसं मिळाली आणि भयानक पद्धतीचं उत्पादन त्याला मिळालं. तर चमत्कार घडलेलं ठिकाण म्हणजे ही त्याच्या आत्ता तुम्ही दिसतंय इथं मठ बांधलाय स्वामी समर्थ. त्याच्या पुढची जी जमीन आहे ती ती शेती म्हणायला काय हरकत नाही, ती शेती आहे ती. आता तिथं त्यांनी ती कंपाऊंड केलंय, तर ती जी जमीन आहे ती ही शेती आहे. आणि ह्या ठिकाणी बसून महाराजांनी आज्ञा देऊन त्याला ती पीक कापायला लावलेली हे ठिकाण. आणि जे महाराज येता जाता ह्या ठिकाणी बसायचे, विश्रांती घ्यायचे, म्हणून इथं भक्तांना ह्या रस्त्यानं जात असताना 2 मिनटं का होईना इथं बसलं पाहिजे, 5 मिनटं का होईना बसलं पाहिजे, इथली ख्याती आहे. त्यालाच विश्रांती कट्टा म्हणतात. अवधूत चिंतन.
GURUDEV DATTA.
माझा माझा माझा.
हो,
शिव माझा शिव माझा मी शिवाचा, शिव माझा शिव माझा मी शिवाचा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी 11 ते संध्याकाळी 6पर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.